ना.
ही माती आम्ही बाहेर फेकायला सांगितली होती. ही माती जर फेकत नाही तर काम बंद ठेवा ना. बोला, सगळे पत्रकारांना बोलतो ना, लई बोला तुम्ही, सरपंच साहेबांना बोलवतो.
हॅलो, अरे ते माती बाहेर फेकायला लावताय, आता ते लेवरले लागेल ना.
नमस्कार भाऊ,
अरे नाही ना, मी काम करू का ते माती फेकू?
मीच बोलवतो फोन. त्यांना कोरा सांगितलं होतं, त्यांनी कोरलं नाही आणि त्या जागेवर तीच माती ॲडजस्ट करताय.
अरे माया बाहेर तुम्ही कसं ते जेसीबी आणि घ्या, मी भले काम बंद ठेवतो.
काय चर येणार आहे याच्यावर?
काय सांगणार आपण या ठिकाणी, कशा पद्धतीने काम चालतं आहे?
अं, कालच आम्ही सरपंच साहेबांना बोलवून आम सांगितलं की आमची गल्ली जुन्या काळातली घरं आहे, आमचे घर खोललं गेलेले, रस्त्यावर गेलेले, पहिलेपासूनच
यांनी
नाही, तुम्ही बोलून घ्या ना, करून घ्या ना, काम करणार की नाही करणार ते विचारून घ्या.
चरवर चर येतोय, तर आम्हाला कोरून काम झालेलं पाहिजे.
अगोदर कोरायला पाहिजे, कोरल्यानंतर काम व्हायला पाहिजे.
सरपंच साहेबांनी इंजिनियर साहेबांना सांगितलं की इथले ते सांगतील त्यानुसार अं, माती काढायची.
मी लाईन लागतो त्याला.
त्यांनी कोरलं आणि तीच माती परत टाकून जसं तसं काम चालू आहे. सर्वच चालू. आणि त्यांचे जे ठेकेदार आहे ते आम्हाला येडे विडे बोलता, म्हणजे त्यांना बोलायची सुद्धा पद्धत नाही,
येडे कशाले बोलते आम्हाला
दोन ट्रॅक्टर
नागरिकांशी बोलायचे काय,
येड्यासारखं उमाई टाकताय ना मग तेच तर म्हणतो मी का
दो दोन ट्रॅक्टर माती काढता आणि सांगता काय
बरं.
तुम्हाला कशाले येडे नाही
तर अपशब्द
दहा ट्रॅक्टर काढले.
गिडे म्हणू हो.
वापरून ते आपल्याशी गोष्टी करतात.
तुमचं मागणी काय आहे आता या ठिकाणी?
अं, आज तर काम बंद ठेवायचं, इंजिनियर साहेबांनी सरपंच साहेबांनी यायचं, त्यांनी करायचं नाही तर मग आमच्या घराकडचं काम बंद ठेवून द्यायचं, आम्ही आमच्या प्रायव्हेट पैशाने करू काम, आम्हाला पाहिजे तसं.
हे कोरून व्यवस्थित व्यवस्थित कोरून काम व्हायला पाहिजे. नाही तर मग करायचं असेल तर व्यवस्थित कोरून करा, कारण दिवसेंदिवस ते चरवर चर जात
ठीक.
कारण काल आम्ही इंजिनियर साहेबांना बी सांगितलेलं त्याच गोष्टी त्याच गोष्टी परत परत त्यांनी हो सांगितलं काल की तसंच करू, आणि आज येऊन काम चालू करून दिलं जसं पाहिजे
आहे.
म्हणजे फक्त नागरिकांना आश्वासन दिलं जातं आहे, पण ते पूर्ण केलं जात नाही, असं तुमचं मत आहे का?
तसं. बरोबर, यस.
ठीक.